जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आमरापूर इथे नवरात्र उत्सवानिमित्त भव्य दिव्य एक दुसरा एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या आमरापूर मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहणार आहे ते. तर मित्रांनो, आजच्या आमरापूर मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखनची गाडी ही सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक सातमध्ये लागली आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे आजच्या आमरापूर मैदानामध्ये लखनने व चिक्याने सुंदररित्या गटपास करून गाडी सेमीसाठी पात्र केली होती. तर मित्रांनो, आज गटाला देखील चिक्याला व लखनला जबरदस्त स्पीड पाहायला मिळाला होता, त्यामुळे सेमीला देखील गाडी चांगल्यारीत्या पळेल यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा.